नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आणि आर्थिक निकष आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महिला बचत गटांची संख्यांचा जर विचार केला तर 3,97,137 बचत गट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत आणि लाभार्थी कुटुंब संख्यांचा जर विचार केला तर 36,54,221, पूर्वीपेक्षा 7 पट या ठिकाणी 2023 मध्ये जे काही बचत गटांची आकडेवारी होती ती संपूर्ण आकडेवारी तुमच्यासमोर सांगतोय. त्याचबरोबर खेळत्या भांडवलाचा जर विचार केला तर 258 कोटी रुपये या ठिकाणी सरकारनं 2023 मध्ये बचत गटांना शिंदे सरकारद्वारा वाटप करण्यात आलेले होते. परंतु या 2024 मध्ये सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्यातर्फे बचत गटांसाठी 500 करोड रुपयाचं वाटप करण्याची योजना शासनानं घेऊन आलेली आहे. तर नेमकं महाराष्ट्रामधील बचत गटांना श्रीमंत करण्यासाठी बचत गट कर्ज योजना 2024 शासनाद्वारा सुरू करण्यात आलेली आहे. महिला बचत गटांना किमान 1 लाख आणि जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंतचं कर्ज शासनातर्फे देण्याचं या वर्षीच्या अंदाजपत्रकात नोंदवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या बचत गटांना जे काही कर्ज दिलं जाणार आहे त्या कर्जांना फक्त 4% व्याजदर असणार आहे. म्हणजे दर साल दर शेकडा 4 100 रुपयाला वर्षाला 4 रुपये व्याज असणार आहे. आता यामध्ये जर विचार केला तर एखाद्या बचत गटानं जर कर्ज घेतलं तर त्याची परतफेड कशी असणार असा जर विचार तुम्ही करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं कर्जाची परतफेड ही 3 वर्षाच्या कालावधीत करावी लागणार आहे. त्याच्यामुळे 36 महिन्याचा कालावधी तुम्हाला कुठल्याही कर्जासाठी शासनातर्फे दिला जाणार आहे आणि तुम्ही ते कर्ज नील केल्यानंतर परत तुम्हाला ते कर्ज त्याच तुमच्या फाईलवरती मंजूर होणार आहे. आता या कर्जाचा उपयोग काय? कर्जाचा उपयोग स्वयंरोजगारासाठी आणि लघु उद्योगांसाठी केला जाऊ शकतो. कर्जांचा उपयोग मशिनरी किंवा उपकरणे खरेदी करणे, कच्चा माल खरेदी करणे, व्यवसायासाठी जागा भाड्यानं घेणे, कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे, प्रशिक्षण देणे, शिक्षण देणे, मार्केटिंग करणे, जाहिरात करणे या सर्व गोष्टींसाठी शासनाच्या या पैशाचा उपयोग बचत गट करू शकतात. आता या बचत गटाची किंवा या बचत गटांना कर्ज योजनेची अंमलबजावणी 2024 मध्ये शासनातर्फे करण्यात आलेली आहे. परंतु राज्यस्तरावर महिला आणि बालविकास विभाग, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याची जबाबदारी शासनानं त्यांच्यावरती टाकलेली आहे. त्याच्यामुळे महिला विकास महामंडळ कर्ज पुरवठा आणि वसुली बँकांशी समन्वय साधणे या गोष्टींसाठी या डिपार्टमेंटची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यस्तरीय समिती योजनेच्या अंमलबजावणीचे मूल्यांकन करणे अशी शिफारससुद्धा शासन या ठिकाणी त्यांच्यावर केलेली आहे. आणि जिल्हा स्तरावरून बचत गटावर नियंत्रण करण्यासाठी जिल्हा महिला बालविकास अधिकारी योजनेची अंमलबजावणी करणार आहेत आणि देखरेख ठेवणार आहेत. जिल्ह्यातील समितीचा जर विचार केला तर जिल्ह्यातील योजनेच्या अंमलबजावणीचे मूल्यांकन करणे आणि त्याच्या प्रकारे बचत गटांना विविध व्यवसायांची शिफारस करण्याच्या दृष्टीनं जिल्ह्यामध्ये या योजना, या समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आता महिला बचत गटाची पात्रता काय? महिला बचत गटांना कर्ज देणे यासाठी कोणकोणत्या प्रकारची पात्रता शासनाद्वारे 2024 मध्ये निर्गमित केलेल्या आहेत त्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. महिला बचत गटातील सदस्य असणे अत्यंत आवश्यक आहे. गटातील किमान 50% सदस्यांना कर्ज घेणे आवश्यक आहे. जर तुमच्या बचत गटामध्ये 12 लोक असतील आणि त्यापैकी 6 लोकांनी, मिनिमम 6 लोकांनी कर्ज घ्यायला पाहिजे, त्यावेळेसच त्या बचत गटाला कर्ज मंजूर होत असतं. त्याचबरोबर सदस्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न विविध भागासाठी वेगवेगळं आहे. तर ग्रामीण भागासाठी 98,000 आणि शहरी भागासाठी 1,20,000 जास्त नसावे. सदस्यांनी कोणत्याही बँकेचं किंवा वित्तीय संस्थेचं कर्ज घेऊन ते थकवलेलं नसावं, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कर्जाचा उद्देश स्पष्ट आणि व्यवहार्य असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं कर्जामधून जे काही आपण व्यवसाय सुरू करणार आहोत त्याच्यामध्ये पारदर्शकता बँकेला दिसणं अत्यंत आवश्यक आहे. गटातील सर्व सदस्यांचे बँक खाते असणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर महिला बचत गटांना कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सर्व सदस्यांचं Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी दाखला, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, बँकेचा तपशील, पासपोर्ट आकाराचे फोटो, व्यवसाय किंवा प्रकल्पाच्या खर्चाचा अंदाजपत्रक आणि शपथपत्र या सर्व कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे. आणि या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला महिला बचत गट कर्ज योजनेचा लाभ नक्की भेटणार आहे. आता महिला बचत गट कर्ज योजनेच्या काही बँकेतर्फे अटी ठेवण्यात आलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत बघा. या योजनेअंतर्गत महिलांना त्यांच्या कर्जापैकी 95% कर्ज राष्ट्रीय महामंडळ आणि 5% राज्य महामंडळाकडून मिळत असते. त्यामुळे लाभार्थी कार्यक्रमात सहभागी होत नाही. तथापि काही प्रकरणांमध्ये जर राज्य महामंडळे कर्ज देऊ शकत नसतील तर लाभार्थी एकूण रकमेच्या 5% योगदान देणं अत्यंत आवश्यक आहे. या योजनेचा महाराष्ट्र राज्याबाहेर राहणाऱ्या महिलांना फायदा होणार नाही. कर्ज वितरण तारखेनंतर 4 महिन्यांच्या आत कर्जाचा उपयोग करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या खात्यावर रक्कम पडली आहे, परंतु त्या कर्जाचा उपयोग जर तुम्ही 4 महिने करत नसाल तर ते पुन्हा बँक रिटर्न पैसे घेऊ शकते. त्याचबरोबर महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 20 लाखाचे कर्ज दिले जाते. प्राप्तकर्ता महिलेने स्वतःच्या खिशातून रक्कम परत करणे सुद्धा आवश्यक आहे. महिला बचत गट कर्ज कार्यक्रम केवळ महिलांसाठी आहे, त्याच्यामुळे तो कार्यक्रम दुसऱ्या पुरुषासाठी किंवा कुठल्याही अदर महिलांसाठी नाही.
कोणत्याही बँक किंवा वित्तीय संस्थेत महिला अर्जदार डिफॉल्ट नसावा. डिफॉल्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं थकबाकीदार नसावा किंवा त्यांचा सिबिल स्कोअरसुद्धा खराब नसला पाहिजे. अर्ज करणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाही जर तिला आधीच फेडरल किंवा राज्य सरकारने सुरू केलेला स्वयंरोजगार उपक्रमाचा लाभ घेतला असेल तर. आता महिला सहयोग समूह समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत मिळालेले पैसे 3 वर्षाच्या आत परत करणे अत्यंत आवश्यक आहे. महिला स्वयंशासन समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत किमान 5, 3 किंवा 2 वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी कर्ज परतफेडीसाठी महिलांना दिला जाणार आहे. एक महिला स्वयं मदत संस्था जी किमान 4 वर्षापासून आर्थिक सहाय्य गट चालवत आहे, तिच्याकडे सातत्यपूर्ण महिला बचत आहे आणि तिने किमान अर्धे सदस्य स्थानिक किंवा व्यावसायिक गुंतलेले आहेत, अशा महिलांना सुद्धा लगेचच कर्ज दिलं जाणार आहे. त्याचबरोबर महिला स्वयंसहाय्यता संस्थांनी बचती संदर्भात त्यांच्या खात्यातील वर्तमान रेकॉर्ड ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारची जर गोष्टी त्या महिला बचत गटांमध्ये उपलब्ध असतील तर नक्कीच त्यांना या योजनेच्या अंतर्गत महिला बचत गट कर्ज योजना 2024चा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळंच महाराष्ट्र सरकारद्वारा किमान 500 कोटी रुपयाचं कर्ज वाटप करण्याची योजना शासनाद्वारे निर्गमित करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या महिला बचत गटांना नक्कीच या योजनेचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब.